kopargaon शहरातील रसराज मेडिकेअर या औषध दुकानास दिनांक 17 मार्च रोजी सकाळी अचानक आग लागली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. या दुर्घटनेत मेडिकलमधील काही भाग जळून खाक झाला असून औषध साठा आणि फर्निचरचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र वेळीच मिळालेल्या मदतीमुळे आणखी मोठा अनर्थ टळला आहे. सकाळी अंदाजे 6 वाजण्याच्या सुमारास मेडिकलच्या आतून धूर निघत असल्याचे स्थानिक नागरिकांच्या लक्षात आले. काही वेळातच आगीने रौद्र रूप धारण केले होते. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिका अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले आणि काही तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. जर वेळेत मदत मिळाली नसती तर संपूर्ण दुकान भस्मसात झाले असते. या आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मेडिकलमधील काही औषधे आणि फर्निचर आगीत जळून खाक आहेत. मात्र तातडीने नियंत्रण मिळवल्याने उर्वरित भाग वाचवण्यात यश आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.